नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी rajya sarkar अनुदान, बोनस, मदत निधी जाहीर करतं, परंतु त्याची शेतकऱ्यांना वारंवार प्रतीक्षाच करावी लागते असा आजवरचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. आता काय झालंय तर धानाचं बोनस जे काय आहे ते शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे जाहीर केलं. त्याचा शासन निर्णय सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्धसुद्धा करण्यात आला. पण त्यानंतर अद्यापही राज्यातील शेतकऱ्यांना या बोनसचा पत्ताच लागत नाहीये. म्हणजेच या बोनससाठी शेतकऱ्यांना तारीखवर तारीख अशा पद्धतीचाच खेळ राज्य सरकारकडून खेळला जातोय आणि शेतकऱ्यांना नाचवलं जातंय. खरं तर दोन हजार चोवीस पंचवीससाठीचं हे धानाचं बोनस जे काय होतं ते शेतकऱ्यांना खरीपाच्या तोंडावर मिळणं गरजेचं होतं, कारण की त्यातून शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या पेरणीसाठी दिलासा मिळू शकला असता. परंतु राज्य सरकारनं अद्यापही धानाचं बोनस जे काही आहे त्याचं वाटप सुरू केलेलं नाही आहे, त्यामुळं शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात कोंडी झालेली आहे. परंतु आता मात्र या संदर्भात एक माहिती अशी समोर आली आहे की जास्तीत जास्त पंधरा जूनपर्यंत धानाचं बोनस हे लाभार्थी शेतकरी जे आहेत त्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. मग शेतकऱ्यांना खरंच पंधरा जूनपर्यंत हे बोनस मिळू शकतं का, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केलेली होती. त्यानंतर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा या घोषणेला दुजोरा दिला होता. त्यानंतर राज्य सरकारनं निवडणुकांच्या पाच महिन्यानंतर निकाल ज्यावेळेस लागले त्याच्यानंतर पाच महिन्यांनी शेतकऱ्यांसाठी हे बोनस जाहीर केलं, त्याचा शासन निर्णय सुद्धा काढला. त्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांसाठी अठराशे कोटी रुपयांची तरतूद सुद्धा करण्यात आली. परंतु मार्च महिन्यात ही सगळी प्रक्रिया पार पडणं अपेक्षित होतं आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा जो काही बोनस आहे तो जमा होणं अपेक्षित होतं, परंतु तसं झालं नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात एक अपेक्षा तशीच लागून राहिलेली होती की आमचं धानाचं बोनस कधी जमा होणार. बरेचसे शेतकरी हे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा या संदर्भात प्रश्न विचारत होते. तर या संदर्भातलं एक जे काही अपडेट आहे किंवा माहिती आहे ती अशी समोर आलेली आहे की पंधरा जूनपर्यंत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी प्रशासनाला या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत की लवकरात लवकर हा निधी जो काही आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात यावा. खरं तर दोन हजार चोवीस पंचवीस हे जे काही वर्ष होतं, खरीप हंगाम जो काही होता या काळातला, तो या धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा संकटाचा काळ होता. कारण की या भागामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना रोगराईचा प्रादुर्भाव, त्यासोबतच कीड रोगांचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात त्याचा सामना करावा लागलेला होता. दुसरीकडे अवकाळी पाऊस असेल किंवा सततचा पाऊस असेल यामुळे सुद्धा शेतकऱ्यांना मोठा फटका हा बसलेला होता. तिसरीकडे धानाचे जे काही भाव होते तेही शेतकऱ्यांना परवडत नव्हते. याच पार्श्वभूमीवरती धान उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षीप्रमाणे दिलासा देण्यासाठी राज्य सरकारनं दोन हेक्टर मर्यादेत जास्तीत जास्त दोन हेक्टरमध्ये म्हणजेच प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे दोन हेक्टरला जास्तीत जास्त चाळीस हजार रुपये शेतकऱ्यांना अनुदान मिळू शकेल अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला होता. यामध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांनी खरेदी केंद्रावरती नोंदणी करणं अपेक्षित होतं, म्हणजे बंधनकारक होतं. त्यानंतर त्या धानाची खरेदी ही केलेली असो अथवा नसो, जमिनीच्या धारणेनुसार शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत म्हणजेच जास्तीत जास्त चाळीस हजार रुपये हे शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. त्यासाठी अठराशे कोटी रुपयेसुद्धा मंजूर केले, त्याचा शासन निर्णयसुद्धा प्रसिद्ध केला. परंतु दरम्यानच्या काळात मागच्या दोन ते तीन महिन्यापासून धान उत्पादक शेतकऱ्यांना हे अनुदान कधी मिळेल याची प्रतीक्षाच करावी लागली. आता या संदर्भात राज्य सरकारनं म्हणजेच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पंधरा जूनपर्यंत हे अनुदान जे काही आहे किंवा बोनस जे काही आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल अशा पद्धतीचे संकेत आणि सुतोवाच केलेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना आता कुठेतरी पुढच्या काळात हे धानाचं जे काही अनुदान आहे ते जमा होण्यास सुरुवात होईल अशी शक्यता आता दिसू लागलेली आहे. खरं तर यामध्ये सुद्धा अटी शर्ती ज्या काही आहेत तर त्यामुळं बहुतांश शेतकरी, धान उत्पादक शेतकरी ह्या बोनसपासून वंचित राहण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही, कारण की यामध्ये ई पीक पाहणीची एक अट आहे. त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे अशाच शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. खरं तर त्यांनी विकलेलं असो अथवा नसो, परंतु ते या धानाच्या बोनससाठी पात्र आहेत. अशा संदर्भात सुद्धा एक पाचर अटीची मारून ठेवण्यात आलेली आहे. यातला सगळ्यात मोठा खोडा जो आहे तो ई पीक पाहणीचा आहे. राज्यातील ग्रामीण भागात अद्यापही नेटवर्कचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात आहे. अनेकदा तर ई पीक पाहणीचं सर्व्हर हे बंद असतं. सातत्यानं शेतकरी या संदर्भात आवाज उठवत आहेत. ई पीक पाहणी ज्यावेळेस बंधनकारक करण्यात येते अशा पद्धतीनं, त्यावेळेस शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की आमच्या भागात सर्व्हर डाऊन असतं, बऱ्याचदा शेतातील पिकांची नोंद ही ई पीक पाहणी केलेली नसते, त्यामुळं शेतकऱ्यांना अशा प्रसंगी या योजनांचा लाभ जो काही असतो किंवा अनुदान असेल, मदत असेल किंवा बोनस असेल यापासून वंचित राहावं लागतं. त्यामुळं ई पीक पाहणीची अट या बोनससाठी सुद्धा राज्य सरकारकडून घालण्यात आलेली आहे. त्यामुळं यंत्रणा जर का व्यवस्थित नसेल तर शेतकऱ्यांना अशा पद्धतीच्या अटी आणि नियम जे काही असतात, शर्ती ज्या असतात त्याचा मोठा फटका हा सहन करावा लागतो. धान उत्पादक शेतकऱ्यांनी मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ या दोन संस्थांकडच्या खरेदी केंद्रांवर नोंदणी केलेलं असणं यासाठी बंधनकारक करण्यात आलेलं होतं. जे काही धानाचं बोनस आहे त्यापासून मोठ्या प्रमाणात वंचित राहतील असं सुद्धा सुरुवातीच्या काळापासून या बोनसच्या अनुषंगानं बोललं जात होतं. आता राज्य सरकारनं जे काही पावलं उचलायला सुरुवात केली आहे, जी काही माहिती समोर येते आहे त्यानुसार पहिल्या टप्प्यात साधारणतः नऊशे कोटी रुपये हे राज्य सरकार या धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बोनससाठी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करेल. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात नऊशे कोटी रुपये हे राज्य सरकारकडून वितरित केले जातील अशा पद्धतीची एक शक्यता माहितीसुद्धा समोर आलेली आहे. खरं तर या सगळ्या गोष्टींवरती राज्य सरकार ज्यावेळेस प्रत्यक्ष कार्यवाही सुरू करेल वितरणाची त्यावेळेसच त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल. तोपर्यंत या सगळ्या माहिती आहेत ज्याच्याबद्दलची चर्चा आता सुरू आहे. खरं तर धान उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळण्याची अपेक्षा हे ज्यावेळेस अनुदान किंवा बोनस जाहीर झालेलं होतं त्यावेळेस व्यक्त करण्यात आलेली होती, परंतु राज्य सरकारनं त्याचा मोठा गाजावाजा करून त्याचं भांडवल केलं, परंतु प्रत्यक्ष मात्र जी काही मदत होती ती शेतकऱ्यांना देण्यासाठी विलंबच मोठ्या प्रमाणात केलेला आहे. आणि त्यामुळं धान उत्पादक शेतकऱ्यांनासुद्धा सोयाबीनच्या आणि कापसाच्या अनुदानाप्रमाणेच तारीखवर तारीखचा सिलसिला पुढच्या काळातसुद्धा पाहावा लागू शकतो का, अशी सुद्धा शक्यता आता वर्तवली जाते. कारण की आता पंधरा जूनचं एक जी काही तारीख आहे ती दिलेल्या देण्यात आलेली आहे आणि पुढच्या काळात परत पंधरा जूनला काय होतं, तिथून वितरण सुरू होईल का किंवा नाही होणार का, परत पुढची तारीख एक वाढवून दिली जाईल, हे सगळे प्रश्न अद्यापही आहेत. तर या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला या धानाच्या बोनसबद्दल काय वाटतंय? तुम्हाला वाटतंय का की पंधरा जूनपर्यंत किंवा पंधरा जूनपासून या धानाचं बोनस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होईल? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.